राम राम मंडळी.
राम राम.
राम राम.
हा कांदा एवढा लावला आहे, आता एवढं दोनशे एकर इथे दिसते बघा, दोनशे.
अहो दोनशे एकर मस्त लावलाय, पण काय करता आता?
हां, दोन दोनशे एकर एवढ्याच भागात दोनशे काय तीनशे असेल आहे ना?
हा भरपूर भरपूर.
हां, तीनशे एकर. मग आता तुम्ही निर्यात बंदी आहे, काय करणार काय?
काय आता करता, लावून पस्तावा झाला आम्हाला. नाही तर लावला तर बरं झाला असता. तुम्ही लावले हरभरा गहू केला ते तुम्ही शहाणे झाले. आम्ही लावून आम्हाला हे कांदे लावून पस्तावा आलाय.
<laughs> मग आता काय करणार याला? निर्यात बंदी तर काय उठणार नाही, ते ब पियुष गोयलने जाहीर केले.
अहो निर्यातमध्ये नाही उठवल्यानंतर काय करायचं आम्ही आता? कांद्यात का का खाणार काय आम्ही?
खर्च भरपूर आहे.
खर्च भरपूर झाला, औषधं पाणी ब ख खतं हजार दोन हजाराच्या वर झाले कोणी.
हा, इथं तर तुम्ही हे टाकले याच्यावरती, ड्रीप केली, ड्रीपचा खर्च, ही खुरपणी केली,
ड्रीप केलेली आहे. खुरपणीला भरपूर खर्च रोज बघ मग मागेल ते मजूर रोज माझा पाचशे रुपये चारशे रुपये रोज मागते.
पाचशे रुपये गडी घेतो सातशे.
गडी सातशे रुपये रोज घेतो.
आणि मग आता महाराज सांगा आता काय करायचं ते तुम्हीच. हं? जय सर.
काय करायचं का घ्यायचं गळफास
<laughs> गळफास. <laughs> नाही नाही, औषधही नाही, काय नाही.
का औषध घ्यायचं?
काय
परत पुढच्या वर्षी खाते लावू नका, शहाणे व्हा.
नाही आता कांदेच लावले नाही, पण गहू हरभरे केले पाहिजे मग.
हा, गहू हरभरे करा, जाऊ द्या मरू द्या.
पोटापुरतं धान्य केलं, खायला ग गप बसले तर चालेल.
हा हा, ते ते करा. मी लई जणांना सांगतोय आता तुम्ही शहाणे व्हा म्हणून.
नाही तुम्ही शहाणे झाले तर आम्हाला तेच करावं लागणार.
फडणवीस बोलला होता लाईट बिल माफ करतो, ते अजून मोठींचं भरलं नाही, त्याचं काय?
हां,
हां, इलेक्शन आलं का हे करायचं ते करायचं. हां
जय श्रीराम.
हां.
जय श्री.